सध्या मी उभा आहो परतवाडा ते अंजनगाव महामार्गावर हनवतखेडा फाट्याच्या इकडच्या, एक हनवतखेडात जाते आणि दुसरा रस्ता इकडे वावरात जाते. अरे बापरे, पान राजो, किती मोठ्या कोंबड्या आणून टाकल्या या ठिकाणी. हे पा, एकदमच भयानकच परिस्थिती आहे. आणि या ठिकाणी आणून की ह्या जाळून टाकायचा प्रयत्न केला. जवळपास या ठिकाणी 20 ते 25, 20 पोत्या आहेत, तिकडच्या बाजूने 20 पोत्या आहेत. अशा हजारोच्या संख्येनं या ठिकाणी कोंबड्या आणून टाकल्याच्यानं एक मोठं वेगळं वातावरण निर्माण झालं आहे. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी एवढा वज्जर खतरनाक वास चालू आहे, पण या वासाची की नाही मला पडली सवय. म्हणजे सारं इकडे आता काय तितंबाच आहे. तर नेमक्या ह्या कोंबड्या मेल्या कायच्यानं, म्हणजे हे बर्ड फ्लू आहे का कोणती बिमारी आहे? आणि हे जर कोणती बिमारी असेल तर ज्या कोणत्या पोल्ट्रीवाल्याचं काम होतं की ह्या बरोबर त्याचा बंदोबस्त करणं, म्हणजे अशा पद्धतीच्या कोंबड्या जर मेलेल्या मार्केटमध्ये जर जात असतील तर लोकांच्याही आरोग्यावर लय मोठा प्रश्नचिन्ह सध्या निर्माण झाला आहे. पण या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर ह्या कोंबड्या तुम्हाला पाठीमागे दिसून राहिल्या. एवढ्या मोठ्या प्रमाणात कोंबड्या आणल्याच्यानं ह्या किती मोठ्या प्रमाणात कोंबड्या आणून टाकल्या, याच्यावर आता प्रशासनानं बारीक अभ्यास करणं गरजेचं आहे की कोंबड्या कुठच्या मेल्या आणि काय राजो त्या विकल्या जातात, तो लोक तिकडे खातात आहे. म्हणजे लोकांच्या आरोग्यासोबत लय मोठा सध्या खेळ चालू आहे. एक तर मध्यंतरीच्या काळात असं कानावर आलं होतं की बर्ड फ्लू आला, मग ह्या कोंबड्या बर्ड फ्लूनच मेल्या काय की याच्यावर दुसरी कोणती बिमारी आली, या साऱ्या गोष्टीचा आता उलगडा करणं आवश्यक आहे. बरं, यात बाजिंदेपणा एवढा खतरनाक करायला तुम्हाला दाखवतो मी की ह्या ज्या कोंबड्या आहेत की नाही आणल्या तर खरी, ह्या की नाही पेटून द्यायचाही प्रयत्न केला, तिथून आणून त्या पेटून द्यायचाही प्रयत्न केला, म्हणजे पण तो काही त्याचा पेटून द्यायचा जो प्रोग्राम आहे की नाही, तो प्रोग्राम काही त्याचा साधला नाही. त्याच्यानं ह्या ज्या मयत ज्या कोंबड्या आहेत ह्या अशा ठिकाणी इथं आहेत, आणखीन दोन ठिकाणी ह्या कोंबड्या आल्याच्यानं एक लय मोठा सध्या प्रश्नचिन्ह निर्माण होता. मी कोण्याही ठिकाणी आता मले माय सोर्स लयच खतरनाक आहेत की बा असं असं हा तितंबा या या ठिकाणी आहे, तर तसा मी ताबडतोब आलो. लोकांना थोडासा सजग करायचा माझा प्रयत्न की पहा बा असा हा तितंबा चालू आहे आणि याच्यावर प्रशासनानं लवकरात लवकर काहीतरी करणं गरजेचं आहे. काही नागरिक जमा आहेत, त्याच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेऊ. तर या ठिकाणी एक शेतकरी आहेत. दादा, काय राजू वासही घेतला चालला हो, लयच बेकार कंडिशन झाली या ठिकाणी तर.
लय बेकार कंडिशन म्हणजे आता तुम्हाला माहीत आहे सध्याच्या परिस्थितीत या कोंबडीच्यामुळं काय चालू आहे, बर्ड फ्लू चालू आहे, बिमारीचं थैमान घातलेलं आहे सध्याच्या परिस्थितीत. आणि काय राजू, या वावरात आम्ही मजूर सांगून आलो कामाले, आजूबाजूचे कास्तकार एवढे परेशान झाले की या इथं मेल्या कोंबड्या आणून टाकल्या तर याच्याच्यानं कोणी वावरात कामाला नाही येऊन राहिले. आणि आता काय, आता पीक पाणी आलं आहे, गहू सोंगणं आहे, गाव इतर प्रकारचे कामं करायचे आहे. मजूर वर्ग त्या कोंबडीच्यामुळे त्रासून गेला, त्याचा सडला वास येऊन राहिला. त्याच्यानंतर हे कुत्रे, इथचे आजूबाजूचे कुत्रे येतात, कोंबड्या उचलू उचलू गावात पाहून आलं, असं वाटतं जसे की गावात जसे की कोणाच्या लग्नाची पंगत बसली आहे, असं वाटून आलं की यानं खूप मजा करून घेतली. तर ह्या आमच्या संग खेळणे होऊन राहिला काय, पहिलेच तर कास्तकाराचं मरण होऊन राहिलं. जिकडे म्हणसान तिकडे कास्तकार म्हणसान तर कास्तकाराचं मरण. आता आमच्या वावरात एवढं मोठं पीक येऊन राहिलं, आता पिकाला जर का नाही सोंगणी झाली, पाणी संत्र्याले पाणी आहे, नंतर इतर वावरात काम आहे, मजूर येऊन नाही राहिला, याच्यात आमचं किती नुकसान होऊन राहिलं. तर शासनाने याच्या इकडे लक्ष द्यायला पाहिजे ना. आणि जे असे हे कामं करून राहिले, हे आता कोणतं डेअरी फार्मवाला काय आला आहे, मुर्गेचा पोल्ट्री फार्मवाला आहे, त्याने याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे आणि त्याच्यावर सरकारनं, शासनानं त्याच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे. याच्यामुळं शेतकऱ्याचं फार नुकसान होऊन राहिलं.
तर या ठिकाणी आणखीन एक रसवंतीवाले भाऊ आहेत, त्याची रसवंती. दादा, किती ठिकाणी कोंबड्या आणून टाकल्या अशा?
एक इथं टाकली आहे, एक तिकडं समोर टाकली आहे.
हां.
हे आपल्या लाईनी मंदिर आहे तिथं.
हां.
आणि माझं पण नुकसान होऊन आलं इथं की रसवंतीवर गिऱ्हाईक नाही थांबून राहिले.
बरं, वास काय म्हणते?
वास लई येऊन आला, हवा जशी चालून आली तसं वास येऊन आला.
अरे हां. तर हे सारे लोक या ठिकाणी आले. या दादांना सांगितलं की <laughs> अरे बापरे, हा माणूस काय बोलला राजू खतरनाक. हे कुत्रे, कुत्रेची चांदीच आहे म्हणते, निरा तोंडात कुत्रे कोंबड्या घेऊ घेऊ पोहून राहिले, अर्धी खातात अर्धी टाकून देतात, डबल कोंबडी न्यायला येऊन राहिले. तर काय या माणसानं सांगितलं, काय राजू असं बोलू लागते का? तर विषय विनोदाचा सोडा, पण अशा पद्धतीनं जर हा कोणता तितंबा होत असेल मतलब भाऊ, तर लोकांच्या आरोग्यासोबत खिलवाड आहे. म्हणजे कोंबडीवर कोणती बिमारी आली काय? आता तसं आमचे एक सहकार्य त्याचं आता डिपार्टमेंटसोबत बोलणं झालं आहे, ते आता लवकरच एखादा अधिकारी येऊन याची तपासणी करील. पण खरंच अमरावती जिल्ह्यातल्या परतवाडा परिसरात बर्ड फ्लू आला आहे काय? हा बर्ड फ्लू आहे का दुसरी कोणती बिमारी आहे? याचा लवकरात लवकर शोध घेऊन याच्यावर लवकरात लवकर निर्णय देणं गरजेचं आहे. नाही तर हे जर भाऊ बिमारी जर मोठी असेल ना, तर बर्ड फ्लू म्हणते लोकांच्या अंगात घुसू शकते असं मी वाचण्यात आलं आहे. मला काही कन्फर्म माहीत नाही, मी काही डॉक्टर नाही, पण हे बरोबर नाही ना अशा कोंबड्या कोण्याही ठिकाणी आणून टाकणं. ह्या समजा कोंबड्या वावरातल्या तुमच्या फार्मच्या कोंबड्या गिंबड्या मेल्या तर यायला दाबून टाका, काहीतरी जमिनीत गाळून घ्या, तो तुमचा धंदा आहे. पण असं जर करसाल तर लोकांच्या आरोग्यासोबत याचा लय मोठा परिणाम होऊन राहिला. तर हे ब्रेकिंग न्यूज आली, पण या माणसाचं भल्ली गोष्ट पटली की पुऱ्या गावात म्हणे निरा कोंबड्या की नाही कुत्रे तोंडात घेऊ घेऊ पळून राहिले, त्याच्यानं गावातल्या लोकांचं भल्लं मनोरंजन होऊन राहिलं म्हणते.